South west entrance सगळ्यांनाच वाईट असतो असं काही नाही. ही साऊथ वेस्ट एंट्रन्सची भीती जी निर्माण केलेली आहे मागच्या 3-4 वर्षात, ती अतिशय चुकीची आहे. कित्येक लोक मी बघितलेली आहे की साऊथ वेस्ट एंट्रन्समध्ये राहून त्यांची शॉप पण साऊथ वेस्टला आहे, त्यांची घरं पण साऊथ वेस्टला आहे, अरबोपती झालेले, त्यांचं बरंच एक्सपोर्ट झालेलं आहे, त्यांना कुठल्याही तब्येतीचा त्रास नाही आहे, काही नाही. तर ज्यांचा मेन ज्यांचं राहू हा तिसरा, सहावा किंवा 11व्या स्थानी असतो, त्यांना साऊथ वेस्ट एंट्रन्सशिवाय कुठली दिशा मानवतच नाही एंट्रन्ससाठी. हे एकदम महत्वाचं आहे, कारण की साऊथ वेस्ट निगडीत राहू असतो. शेतकरी जो भूमातेशी रिलेटेड, त्यांनी पण साऊथ वेस्ट एंट्रन्सच घ्यावा असं माझं मत आहे. नंतर साऊथ ईस्ट एंट्रन्स. आता मी पाचगणीमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी बरेच स्पा म्हणजे क्लिप पण केलेले आहेत, एक से एक हॉटेल, त्यांचं एंट्रन्स साऊथ ईस्टकडनंच घेतलेलं आहे आणि ते खूप यशस्वी झालेले आहेत. म्हणजे ही दिशा चांगली, ही दिशा वाईट, हा सगळा गैरसमज आहे. प्रत्येक प्रत्येक दिशेचं दुसऱ्या दिशेची एक प्रेमाचं सायंटिफिक नातं असावं लागतं, कारण की लक्ष्मी अष्टदिशेंनी येत असते आणि त्या प्रत्येक जातकाला कुठली दिशा सूट होईल त्याप्रमाणे आपण बघावं.